प्रथमतः स्वागत करू. आपल्या पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाचे माजी सदस्य माननीय अरुणभाऊ वाघमारे, प्रियंकाताई रणपिसे आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांचं मी सर्वप्रथम शाळेच्या वतीनं स्वागत करते. आजच्या आज मुलींना स्वसंरक्षणाचं शिक्षण देणं खूप आवश्यक आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. समाजामध्ये रोज ज्या काही घटना घडतात त्या तुम्ही पेपरमध्ये वाचता, टी व्हीवरती पाहता, तर ह्या सगळ्या ह्याच्यातून आपल्या स्वतःचा बचाव कसा करायचा हे तुम्हाला सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी त्या तीन संस्थांच्या मार्फत त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपल्या शाळेच्या वतीने मी प्रियंकाताई यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा हा जो उपक्रम आहे त्याबद्दलची थोडी माहिती तुम्हाला सगळ्यांना सांगावी आणि त्या जे काही प्रशिक्षण देतील ते तुम्ही शांतपणे त्यांना म्हणजे जे काही युक्त्या असतील, जे काही सांगतील ते व्यवस्थित शिकून घ्या आणि स्वतःचं संरक्षण कसं करायचं ह्याचा एक छान उपक्रम त्यांनी तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे, तर त्याचा पण छान आनंद घ्या. त्यानंतर प्रियंकाताई रणपिसे.
धन्यवाद ताई. मी सर्वात प्रथम नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाचे प्रिन्सिपल आहेत श्री सागर सर, मॅडम अनु आणि इतर आपले जे सगळे विद्यार्थी आहेत त्यांचं मी फार फार आभारी आहे की तुम्हाला इथे आमच्यासाठी इथं बोलवलं आहे आणि तुम्हाला एक प्रशिक्षण देत आहोत. इथे सर्वात मोठा हातभार मला लाभलेला आहे द अरुणदादा वाघमारे यांचा. आपण जर बारा वर्ष पूर्वी गेलो, थोडं रिवाइंड केलं आपण, तर आपल्याला सर्वांना माहिती असेल की एक निर्भयाची घटना घडली होती दिल्लीमध्ये आणि त्या घटनेला आज बारा वर्ष झाले आहे. त्याला कुठेतरी वाचा फोडायची आणि मुलींना, स्त्रियांना आपलं स्वतःचं रक्षण, साधं तुम्ही रस्त्यातनं गल्लीतनं चालत असताना, शाळेमध्ये म्हणा किंवा तुम्ही उद्या जाऊन कुठे कामाला लागताल त्या ऑफिसमध्ये म्हणा, बसमध्ये, ट्रेनमध्ये, मेट्रोमध्ये स्वतःचं संरक्षण आपण स्वतः कसं करता यावं ह्याचं प्रशिक्षण आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. ह्याच्यासाठी कुणाला कराटे वगैरे काही आम्ही असं काही शिकवणार नाही आहे.
तुम्हाला तुमची शक्ती, तुमची ऊर्जा आतून स्वतःहून ती कशी तुम्ही वापरू शकता हे आज प्रशिक्षण आम्ही तीन संस्था मिळून इथे देत आहोत तुम्हाला. आता मी आमच्या टीमला देत आहे आणि त्या ताई तुमच्याशी आता खूप छान संवाद साधतील. त्यांचं तुम्ही नीट ऐकून घ्या, समजून घ्या आणि प्रॅक्टिस करा. आभारी आहे.
धन्यवाद. मी शाळेच्या सगळ्या शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, प्रियंकाताई, वाघमारे दादा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की इथे येऊन हे प्रशिक्षण विद्यार्थिनींमध्ये घेता येईल. मी आमची थोडी ओळख करून देते. आम्ही अभिव्यक्ती नावाच्या एका संघटनेतर्फे आलेलो आहोत. राणी लक्ष्मीबाई ब्रिगेड या नावाने आम्ही हे मुलींसाठीचं स्वसंरक्षण प्रशिक्षण जे आहे ते वेगवेगळ्या शाळांमधनं चालवतो, वेगवेगळ्या शाळांमधनं घेत असतो. आमचे जे सगळेजण आलेले आहेत इथे ते स्वतःची ओळख करून देतील. माझं नाव स्नेहल आहे, मी एक इंजिनियर आहे आणि सध्या थर्मॅक्स नावाची कंपनी पिंपरी चिंचवडमध्ये तिकडे नोकरी करते.
माझं नाव कल्याणी आहे आणि इथे शिवाजीनगरला सी ओ ई पी कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं, तिथनं मी इंजिनिअरिंग केलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातनं मी एम टेक केलं आणि आता मी एका I T कंपनीमध्ये नोकरी करते.
अ, माझं नाव किरण, माझं एम एस सी फिजिक्स झालं आहे आणि सध्या मी इंजिनिअरिंगच्या मुलांना ॲप्टिट्यूड शिकवतो.
अ, मेरा नाम उज़मा है. अ, मैं भी इंजीनियर हूँ. यहाँ पे एक I T का I T park है, कॉमर्स जोन I T park, वहाँ पे मैं नौकरी कर वहाँ पे मैं <laughs> नौकरी करती हूँ और बाकी समय यही सब.
गुड मॉर्निंग, माझं नाव तुषार आहे. मी पण एक I T engineer आहे आणि स्टुडंट्सला वेगवेगळे विषय जे आहेत ते शिकवतो आणि सामाजिक कामांमध्ये मागच्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहे.
आपण कशासाठी आलोय? स्वसंरक्षण म्हणजेच सेल्फ डिफेन्स. सावली, तुझ्या मागे कोण बसलंय? अस्मिता आणि प्रतीक्षा ना? सेल्फ डिफेन्ससाठी, बरोबर? त्यांची नावं काय विचारले मी नंतर सांगते. सेल्फ डिफेन्स म्हणजे काय? स्वतःची रक्षा, स्वतःचं संरक्षण, बरोबर? कोणापासनं? मुलांपासनं, सगळ्या मुलांपासनं. दिसला मुलगा की मारा ठोसा असं. मग कोणत्या मुलांपासनं?
हा, जे छेडतात, बरोबर ना? जे छेडतात किंवा जे त्रास देतात अशा मुलांपासून संरक्षण. तर आपण बहीण भाऊ भांडण करतोय, खूप त्रास दिला भावाने, खूप त्रास दिला बहिणीने, तर त्यांना कसं मारायचं हे इथून शिकून जाणार आहे. सावलीने काय केलं, बसायला जागा होत नव्हती, अस्मिता आणि प्रतीक्षाला दिला एक फटका. मग असं झालं, मैत्रिणी मैत्रिणींमध्ये भांडण की मारायचं त्यांना, याच्यासाठी आलो ना आम्ही. मग जसं तुम्ही सांगितलं, जे कोणी आपल्याला त्रास देत, बरोबर, जे कोणी आपल्याला छेडतंय त्यांच्यापासनं आपल्याला आपली रक्षा करायची, बरोबर? तुम्हाला असे काही अनुभव आलेत का? आपल्याला कोणत्या प्रकारे छेडतात बरं?
ॲक्च्युली सोळा डिसेंबरला जे निर्भया हत्याकांड झालं होतं, रेप आणि हत्या झाली होती मुलीची दिल्लीला, त्याला आज बारा वर्ष झालेले आहेत. आणि त्या निर्भयाला समर्पित म्हणून आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या मार्फत मी इथे सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम घेत आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयामध्ये मुलींना आम्ही इथं एक प्रशिक्षण देत आहोत की ते स्वतःसाठी स्वतःचं संरक्षण कसे करू शकतील. कारण प्रत्येक वेळेस मुलीच्या मनामध्ये एक भीती असते की मी शारीरिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि मी ह्या मुलांना कसं सामोरं जाऊ. ही भीती कुठेतरी आपल्याला घालवली पाहिजे आणि ही भीती आपण शालेय मुलींमध्ये जेव्हा आपण त्यांना ट्रेनिंग देऊ त्यावेळेसच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. आज आपल्या इथं बदलापूरही झालेलं आहे, त्यामुळे आपण ह्या गोष्टी समजू शकतो की महिला सुरक्षा ही फारच ऐरणीवर आलेली आहे. आणि जर गव्हर्मेंट ह्याच्यामध्ये पुढाकार घेत नसेल तर आपल्याला संस्थांच्या मार्फत, इतर पक्षांच्या मार्फत आपण ह्या योजना राबवल्या पाहिजेत. ही एक तीन ते चार तासाचं हे प्रशिक्षण असणार आहे आणि त्याच्यामध्ये मुलींना आपण मोटिवेशनल स्पीच देणार आहोत आणि त्यांना प्रात्यक्षिक पण आपण करायला लावणार आहोत. आणि हे काय कराटे वगैरे असं काही राहणार नाही आहे. हे एक नॉर्मल आपण मुली आपल्या आर्म्स, हँड्स आणि लेग्स ह्या मुवमेंट्स कसे यूज करू शकतो आणि मुलांना कसं आपण खाली पाडू शकतो आणि त्या सिच्युएशनमधनं बाहेर पडू शकतो, ह्या ह्या कार्यशाळेमध्ये कळणार आहे. इथे दोन तीन संस्था आहेत. एक राणी लक्ष्मीबाई ब्रिगेड आहे, अभिव्यक्ती आणि श्री शरदचंद्र रणपिसे फाउंडेशन ह्यांच्या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम घेत आहोत.
बेसिकली you पीमध्ये काही घटना घडल्या होत्या, तर दोन महिला रेप विक्टिम्स होत्या. त्यांनी जे स्वतःचा एक अनुभव होतं, जे ते गेल्या त्या पूर्ण गोष्टींमधनं त्यांनी काही गोष्टी शिकल्यात आणि त्यांनी एक प्रोग्रॅम डिझाईन केला की मुलींनी टायकोंडो किंवा कराटे शिकायची गरज नाही आहे. प्रॅक्टिकली मुलांना ऑलरेडी त्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, मग आपण कसं नवीन डावपेच आणि खरं प्रॅक्टिकली ते कसे करू शकतील हे त्यांनी डिझाईन केलं. मग हा प्रोग्रॅम आम्ही तिन्ही पण संस्थांनी मिळून पुणे शहरामध्ये राबवण्याचा एक सुरुवात केलेली आहे आणि ती इथून ह्या शाळेपासून आहे.
मी अश्विनी डॅनियल लांडगे या प्रभागाची माजी नगरसेविका आहे. आज स्वर्गीय आमदार रणपिसे फाउंडेशन, शरद रणपिसे फाउंडेशनच्या तर्फे आज आत्मरक्षणाचे धडे आपल्या तरुण मुलींना देण्यात येत आहे. कारण की ही शाळा स्लम एरियात आहे आणि ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना हे खरंच गरजेचं होतं. आता परवाच आमची एक बैठक झाली होती उबाळे मॅडमशी, शिक्षण अधिकारी आहेत, त्यांना आम्ही ही चर्चा झालेलीच होती. मग त्यांना आम्ही बेसिक सांगितलं होतं की आपल्याला एक आठवड्यातून एक दिवस असं आत्मरक्षणाचे धडे दिले पाहिजे आणि ले मुलींना खास करून भवितव्यासाठी ते महत्त्वाचे आहेत. कारण की हा स्लम एरिया आहे, कारण की इथं राहणारी प्रत्येक व्यक्ती ही सुशिक्षित आहेत असं नाही आहे. आणि जरी शिक्षणाच्या आपण मार्गाला आहोत तरी पण आपल्याला जरी आपण सावित्रीची मुली, सावित्रीबाईंची मुली म्हणता, पण जिजाऊची मुली पण होणं गरजेचं आहे. आज राणी लक्ष्मीबाईच्या धा धाडसाचं कार्य आपण हाती घेऊन आपलं रक्षण आपण केल्याशिवाय आपण समाजाचं रक्षण करणार नाही, हे विश्वास आपण आज आपल्या विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. असं ही भूमिका घेऊन प्रियंकाताईंनी हे आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याबद्दल मी प्रियंकाताईंचे खूपच आभारी आहे की बेसिक ज्या काळाची गरज आहे, कारण की ठिकठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहे, हे आपल्याला ज्या दिवशी अत्याचार होतो त्या दिवशीच आपल्याला आत्मविश्व आत्मधडे दिले पाहिजे की रक्षणाचे धडे दिले पाहिजे हे त्यावेळेस आपल्याला आठवतं. पण आपण त्याची पूर्वतयारी आपल्या विद्यार्थ्यांकडनं करून घेणं, महिलांकडनं करून घेणं आणि बॅड टच काय असतं, चांगलं टच काय असतं हे त्यांना शिकवणं हे फार गरजेचं आहे. हे आजच्या या उपक्रमातून आम्ही दोन तासाच्या उपक्रमातून देणार आहोत आणि त्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी इथं हजर आहेत आणि हे चांगला विचार घेऊन प्रियंकाताईंनी हा उपक्रम राबवला आमच्या प्रभागामध्ये, त्याबद्दल मी प्रियंकाताईंचे खरंच आभार मानते आणि भवितव्यात ह्याचा खूप फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे.
स्वर्गीय आमदार शरद रणपिसे साहेब या फाउंडेशनच्या मा मार्फत आमच्या शाळेमध्ये आज मुलींना स्वसंरक्षणाचे धडे हा उपक्रम शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अरुणभाऊ वाघमारे साहेब यांच्या माध्यमातून प्रियंकाताई रणपिसे आणि आपल्या लाडक्या नगरसेविका अश्विनीताई लांडगे या यांच्या सगळ्यांच्या एकत्र सहभागातून आपण आज शाळेमध्ये हा उपक्रम घेतलेला आहे. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणे आजच्या काळामध्ये खूप आवश्यक आहे. हा उपक्रम खूपच छान झालेला आहे आणि याच्यामधून आमच्या विद्यालयातील मुली नक्कीच प्रेरणा घेतील. तर मी ह्या सर्वांना विन शाळेतर्फे विनंती करते की हा कार्यक्रम आपण वर्षातून किंवा महिन्या प्रत्येक महिन्याला एकदा जरी राबवला तरी मुलींना त्यातून खूप चा छान प्रेरणा मिळेल आणि त्यांना स्वतःचं संरक्षण कसं मिळायचं, कसं करायचं ह्याचा त्या छान धडा घेतील. तर शाळेच्या वतीने, क्षीरसागर स शालाप्रमुख क्षीरसागर सरांच्या वतीने आणि सगळ्या शाळांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
सर्वप्रथम तर मी प्रियंकाताई रणपिसे यांचं मनापासून आ अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी शरद रणपिसे फाउंडेशन यांच्यामार्फत हा कार्यक्रम आमच्या या नेताजी विद्यालयामध्ये आयोजित केला. शरद रणपिसे हे खऱ्या अर्थानं अभ्यासून आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये प्र प्रसिद्ध होते आणि अतिशय चांगलं ते आमदार असताना त्यांनी काम केलं आणि त्यांच्या नावाने त्यांनी फाउंडेशन या ठिकाणी चालू केलं, हे खरं आणि चांगली गोष्ट आहे. आणि या फाउंडेशनच्या मा मार्फत हा एक स्तुत्य असा उपक्रम त्यांनी आपल्या या येरवडा परिसरामध्ये आयोजित केला नेताजी विद्यालयामध्ये. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट की आपण भाषणामध्ये किंवा सभांमध्ये फक्त म्हणतो की या या सावित्रीच्या लेकी, जिजाऊंच्या लेकी आहेत, रमाईच्या लेकी आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांना प्रशिक्षण देणं ही काळाची गरज होती आणि हे या फाउंडेशनमार्फत सुरू झालं. हे अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि मी ताईंना विनंती करेल की आपल्या येरवडा परिसरामध्ये ज्या ज्या मुलींच्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम त्यांनी राबवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ठिकाणी येरवडा भागामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस या शाळेमध्ये जो प्रियंकाजी रणपिसे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज हा वुमन एम्पॉवरमेंट आणि हे नवीन वयामध्ये येणाऱ्या पोरी, शाळेमधनं बाहेर पडणाऱ्या ज्या पोरी आहेत त्यांना त्यांच्या पुढच्या जीवनामध्ये जे जे टास्क येणार आहेत, ज्या अडचणी येणार आहेत त्याच्यासाठी लढण्यासाठी आज त्यांचं इथं त्यांना त्या गोष्टींची माहिती दिली जात आहे. खरं तर एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म या नवीन पोरींना दिलं जात आहे प्रियंका ता प्रियंका रणपिसे यांच्या वतीनं. मी त्यांच्या ह्या कामाला मी शुभेच्छा देतो आणि
आहे प्रियंका ताईंनी फारच सुंदर आणि फारच चांगलं आहे. तर माझं तर एवढंच मत आहे की जे येरवडा विभागात जेवढे बी शाळा असतील, छोट्या मोठ्या शाळा, ताईंनी तेवढं सगळ्या शाळेत जावं आणि ह्या महिलांसाठी, पोरींसाठी ह्यो कार्यक्रम राबवावा. जे काय मदत लागेल आम्हाला काँग्रेस पक्षाचे ज्या त्या एरियामध्ये कार्यकर्ते सगळेजण ताईंच्या पाठीशी उभा राहतील आणि कायम ताईबरोबर ह्या कामासाठी सहकार्य करतील. ह्या ताई.
अभिव्यक्ती या संस्थेचे जे प्रमुख आहेत त्यांचा सत्कार मी पाबळे मॅडमना शाळेच्या वतीने करायला सांगेन. श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा शाळेच्या वतीने आणि गाईड क्लॅप्समध्ये त्यांचा सत्कार करायचा आहे. फाउंडेशनच्या संयोजिका प्रियंका मॅडमचा सत्कार देशमुख मॅडम करतील. गाईड क्लॅप्स एक दोन तीन एक दोन तीन मॅडमला त्यांचा सत्कार करायचा.
एक दोन तीन, एक दोन Thank you. टाळ्या झाल्या. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन थांबवा त्यांना. ग्रुप फोटो घ्यायचा आहे, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. मुली इकडे बघा.